नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ ताईंनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर थोडं मुलांना आज बाहेर नेलं होतं, सुट्ट्या लागल्या म्हणून. तर सध्या खूपच परेशान झालेले, ताणतणाव आलेला पेपरनी. उठलं की अभ्यास, संध्याकाळी अभ्यास, सकाळी अभ्यास, पेपर द्यायचे, परत धाकच सगळे प्रश्न उत्तर व्यवस्थित आलेच पाहिजे, प्रश्नाचे उत्तरं लिहिता. तर थोडेसे बाहेरून फिरून आणले, तर जायचं होतं त्यांना गावाकडं. तर हे पहा, मी काही कारणास्तव वसुबारसची पूजा केली नाही आहे. तर मुलींनी छान अशी वसुबारस म्हणून दारामध्ये रांगोळी काढली. जशी मी तुम्हाला कायमस्वरूपी म्हणते की आपण जसं घरामध्ये राहतो तसेच आपले मुलं करतात. तर मी दुकानातून घरी जायच्या आधी मुलीने माझ्या हे वसुबारसचं जे काही रांगोळी आहे ती काढली. मुलांनी छान अशी लाईटिंग लावून दिली घराला. त्यांनी दोघांनी मिळून सगळं हे आवरलं. तर लाईटिंग ही गेल्या वर्षीचीच आहे, ह्या वर्षी काहीही खरेदी केलं नाही. तर इथं पहा, तिने छान दारामध्ये दिवेसुद्धा मनानेच लावले होते. वसुबारसची पूजासुद्धा तिने मनानेच केली. तर मी तर खूप म्हणजे नशीबवान समजते मला की तिला एवढं सगळं म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये व्यवस्थित येतंय. आणि पहा किती छान वस्त्र पण केलेलं आहे <laughs> गौमाताला. मला तर ते वस्त्र पाहू पाहू हसायला यायचं, वाटायचं वा बाप बाना मनाने वस्त्र करणं. मी यातली कोणतीही गोष्ट सांगितली नव्हती ताईंनो, खरं आहे ते तुमच्याशी शेअर करते. देवाबाबतीत कशाला खोटं बोलायचं. तर हे पहा, तिने देवपूजासुद्धा तिने केलेली, थोडीफार उलटंसुलटं ठेवलं होतं, पण त्याला चला जाऊ द्या. वस्त्र करणं, पूजा करणं, लाईटिंग लावणं, दिवे लावणं, त्यांनी दोघांनी छान असं व्यवस्थित सगळं घरामध्ये आले तर एवढं प्रसन्न वाटत होतं. तर मी काही कारणास्तव सध्याच्या काही पूजा केल्या नाही आहे, तर मी एखाद दिवशी नक्की शेअर करेन. तर पहा किती छान वसुबारसची पूजा केली होती दिदीनी. मला राहून राहून त्या वस्त्राचा हसू येत होतं. तिने म्हणजे तिच्या यांनी व्यवस्थित केली. तर हा दिवस आहे दुसरा, 2 दिवसाचा व्हिडिओ आहे. तर काल थोडंसं त्यांना बाहेरून आणलं, थोडे फ्रेश झाले. आज त्यांना सुट्टी होती म्हणून गावाकडे निघायचं होतं. तर सकाळी आंघोळ वगैरे झाली. आता सध्या शेतातले कापूस वेचण्याचं सीझन चालू आहे, तर सासूबाई शेताकडं लक्ष देतात. तर मुलांना सुद्धा जायचं होतं, संध्याकाळी फोनवर बोलणं झालं त्यांचं. आता सध्या हे 6-7 दिवस गॅसची पूजा करून घेत आहे मी. आता सध्या दिवाळीचं सीझन आहे आणि वसुबारस पासून आपल्या दिवाळीला सुरुवात होती. तर सकाळी सकाळी गॅसची पूजा करून घेतली. तर सासूबाईचा फोन आला होता की बाई मला सगळे सकाळी आवरायचं, कापसाचे काटे घ्यायचे, हे करायचं ते करायचं, सगळं शेअर करत होत्या माझ्याशी. तर चला म्हणलं, सकाळी मुलं जाणार होते तर म्हणलं पोळ्या वगैरे मी बनवून देते सगळ्यांच्याच, फक्त भाजी वगैरे करा. कारण सकाळी सकाळी भाजी बनवून दिली असती मी, पण ती भाजी व्यवस्थित राहिली नसती शेतात न्यायला. त्यामुळं मग छान अशी त्यांचं सकाळी पोळ्याची तयारी चालू झाली. मग माझ्या एकटीचा चहा झाला. तर इथं पोळ्याची तयारी चालू आहे. पोळ्या करून दिल्या मी सगळ्यांच्या. गेल्यावर ते आता काहीतरी भाजी वगैरे करतील ते. तर तसंच जेवणं करून घेतील मग. त्यांचं दिवसभराचा ताणच गेला. सकाळी पोळ्या झाल्या म्हणजे स्वयंपाक थोडासा करून दिला, काही त्या करतील. तर मी काय केलं ताईंना, पोळ्या वगैरे झाल्या की मुलांच्या पिशवी वगैरे भरली, कारण आता सुट्ट्या आहेत, तर सुट्ट्यामध्ये त्यांना गावाकडे जायची खूपच ओढ लागली. मी सुद्धा गावाकडे जात असते, पण 2-3 दिवसांनी जाणार आहे. आता सध्या तर काही नाही आहे. सध्या दुकानामुळं आपल्याला कुठं जाता येत नाही, कारण मागील 2 महिन्यात आपली दुकान बंद राहिली. त्यामुळं आता मी जाणार आहे, तर सणाच्या आदल्या दिवशी जाईल एखाद्या वेळेस. तर चला, पोळ्या झाल्यात आपल्या. पहा, छान अशा मस्त लुसलुशीत छान पातळ पोळ्या लाटून घेतल्यात, छोट्या छोट्या रोट्या. आणि बाकी शेंगदाणे भाजून घेतले होते, भाजी द्यायची होती, पण मुलं आणि हे म्हणले नको भाजी, कारण भाजी विठ्ठल दिवसभरात कधी जेवण होते तर कधी नाही. तर इथं पहा मुलं चाललेत, खूप मनाला <laughs> म्हणजे बेचैन होत होतं, धडधड होत होतं. मुलं निघाल्याच्या नंतर घरात खूप गाजावाजा. आणि त्यांच्या बॅगी बघा आपल्या आपल्या सगळ्यांनी व्यवस्थित घेतल्यात आणि बाय बाय करतात. इथं त्यांना पहा ना, गाडी वळूपर्यंत सुद्धा वेळ म्हणजे थांबू वाटायला नाही गेलं. ते लगेच मागं मागं पळायले, असं वाटायला की जसं काही त्यांच्या पप्पा निघालेतच आणि त्यांना इथंच ठेवून जाणार आहेत. तर हे दोघं पण सुट्टीला चाललेले आहेत आणि हे गेल्याच्या नंतर मला घरामध्ये खूप उदासल्यासारखं वाटणार आहे. चला, 2 दिवसाच्या नंतर मी पण जाणार आहे गावाकडं. तर सध्या कापसाचं सीझन चालू आहे, कापूस वेचणी चालू आहे, पण आपल्या दुकानात सुद्धा कापसाचं आणि दुकानाचं सीझन सोबतच असतं ताईंनो. तर इथं पहा, घडी तर याला वाटतं मागं बसावं, एकाला वाटतं पुढं बसावं, त्यांचाच घोळचा सुधरायला नाही गेला. मी कॅमेरा धरून उभा राहिले होते, कारण मी घरामध्ये दूध तापायला टाकलं होतं आणि आठवणीत नव्हतं गॅस फुल केला आहे का डीम आहे म्हणून. पण चला म्हणलं, यांना वाटं लावल्याच्या नंतर आपले कामं होतच राहतील दिवसभरामध्ये. तर चला, परीक्षाने खूप ताणतणाव आलेला, आता थोडेसे फ्रेश राहतात. तर ते कोणीतरी गाडी नेली होती फ्रेंडनी, त्यामध्ये काय उलटे वगैरे झालेले असेल तर पुसला असेल, पण ते स्मेल येत असेल म्हणून ती इकडून बसू का इकडून बसू, तरी पण त्यांनी स्वच्छ धुतली होती, पण ती स्मेल जातच नाही ना. तर मी वरून विचारत होते नेमकं काय झालं, तर ह्यो पहा लगेच गाडी वगैरे झटकून बिटकून बसण्याची तयारी चालू छोट्याची. तर आमचा छोट्या लुडूबुडू मधामधात करतो, साड्या वगैरे घड्या मारू लागतो, व्हिडिओ शूट करतो, भरपूर कामं करू लागतो तो मला. आणि आज तो चालला म्हणजे माझा एक उजवा हातच गेला, कारण घरामध्ये बी मला भरपूर सारे कामं करू लागतो, दीदी पण खूप सारे कामं करती. तर हे चाललेत, माझ्या मनाला खूप उदासल्यावानी लागत होतं, पण चला काय, कारण त्यांचे दिवस हेच आहेत फिरायचे. नंतर काय आता जॉब करणं, शिक्षण करणं यातच. तर मी नंतर मला छोटीशी भाजी केली, थोडीशी ताकातली भेंडी, चहा वगैरे घेतला परत. तर चला आपल्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. श्री स्वामी समर्थ.